लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
सरत्या वर्षाच्या अखेरच्या आठवड्यात कोट्यावधी देशवासियांच्या मनाला चटका लावणारी बातमी समोर आली आहे. भारताचे माजी पंतप्रधान, ज्येष्ठ अर्थतज्ज्ञ डॉक्टर मनमोहन सिंह यांचं निधन झालेलं आहे. मनमोहन सिंह यांनी वयाच्या ब्याण्णव्या वर्षी अखेरचा श्वास घेतला. त्यांची काल अचानक प्रकृती बिघडल्यानं त्यांना दिल्लीतील एम्स रुग्णालयात दाखल करण्यात आलेलं होतं. त्यांना श्वसनास त्रास होत होता, त्यामुळे त्यांना रुग्णालयात दाखल करण्यात आलेलं होतं. यावेळी एम्स रुग्णालयात दिग्गज डॉक्टरांच्या टीमनं त्यांच्यावर उपचार केले. यावेळी मनमोहन सिंह यांच्या फुफ्फुसामध्ये इन्फेक्शन झाल्याची माहिती समोर आली आहे. डॉक्टरांनी लागलीच मनमोहन सिंह यांच्यावर उपचार सुरू केले. त्यांना ऑक्सिजन सपोर्टवर ठेवण्यात आलं, पण त्यांची प्रकृती चिंताजनक असल्याची माहिती तेव्हा समोर आलेली होती. यानंतर मनमोहन सिंह यांचं निधन झाल्याची दुर्दैवी बातमी समोर आली. मनमोहन सिंह यांचा जन्म सव्वीस सप्टेंबर एकोणीसशे बत्तीस रोजी पंजाबच्या गाह म्हणजे सध्याच्या पाकिस्तानातील पंजाब येथे झालेला. ते देशाचे चौदावे पंतप्रधान होते. मनमोहन सिंह हे अर्थशास्त्रात उच्च शिक्षित आहेत. त्यांनी पंजाब विद्यापीठ, केम्ब्रिज विद्यापीठ आणि ऑक्सफर्ड विद्यापीठ सारख्या नामांकित विद्यापीठांमधून शिक्षण घेतलेलं. त्यांनी एकोणीसशे सत्तावन्न ते एकोणीसशे पासष्ट या काळात पंजाब विद्यापीठात प्राध्यापक म्हणून कामही केलेलं आहे. मनमोहन सिंह हे एकोणीसशे एकोणसत्तर ते एकाहत्तर या काळात दिल्ली स्कूल ऑफ इकॉनॉमिक्स या संस्थेत आंतरराष्ट्रीय व्यापार विषयाचे प्राध्यापक होते. त्यानंतर एकोणीसशे शहात्तरमध्ये ते दिल्लीमधील जवाहरलाल नेहरू विद्यापीठात मानद प्राध्यापक म्हणून रुजू झाले. विशेष म्हणजे एकोणीसशे ब्याऐंशी ते एकोणीसशे पंच्याऐंशी या काळात भारतीय रिझर्व्ह बँकेचे ते गव्हर्नर राहिले. तर एकोणीसशे पंच्याऐंशी ते सत्याऐंशी या काळात भारताच्या योजना आयोगाचे उपाध्यक्ष होते. तसेच एकोणीसशे नव्वद ते एकोणीसशे एक्क्याण्णव या काळात पंतप्रधानांचे आर्थिक सल्लागार होते. यानंतर एकोणीसशे एक्क्याण्णवमध्ये ते केंद्र सरकारमध्ये अर्थमंत्री होते. Bureau report, Nashik news, Nashik.